नंदुरबार शहादा रस्त्यावर कोळदा गावाजवळ शॉर्ट सर्किटमुळे गव्हाच्या शेताला लागली आग, शेतकरी संकटात. कोळदा येथील शेतकरी सुरेश सोमजी पाटील यांच्या दोन एकर गहू जळून राख झाला. गावातील लोकांनी टँकरच्या मदतीने आग विझवण्यासाठी प्रयत्न करत होते. गाव जवळपास असल्याने गावकऱ्यांनी दोन एकर वाचवले. तात्काळ मशीन बोलवण्यात आले व थोडक्यात बाकी गहू काढण्यात आले. तसेच पाणी पुरवठा करण्यासाठी प्रकाशा ते कोळदा पाईप टाकले होते, ते पाईप जळत होते.
प्रकाश या रोडवर कोरदे गावाजवळ आज बारा साडेबाराच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीमुळे बाजूच्या शेत बाजूच्या गव्हाचे शेत पूर्ण जळून खाक झालेलं आहे. यात कोरदा येथील शेतकरी सुरेश सोमजी पाटील यांचे कमीत कमी दीड ते दोन एकर गहू जळून खाक झालेला आहे. तसेच आग जेव्हा लागली तेव्हा गावातील संपूर्ण गावातील ग्रामस्थ जसे लागेल ते त्या पद्धतीने ट्रॅक्टर वगैरे जसं लागेल त्या पद्धतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि कमीत कमी दीड जेवढे असेल तेवढे गहू वाचवण्याचा प्रयत्न केला आणि आता गहू काढण्याचे काम चालू आहे.
आग अडीच एकर.
तरी शेतकऱ्याला सरकारने आर्थिक सहाय्य दिले पाहिजे. एम डी टी व्हीसाठी रवींद्र राजपूत, कोरदा.
शेतकरी सुरेश सोमजी पाटील माझे नाव असून माझे शेत अ, शहादा, लहान शहादा ते कोळदा रोडवर आहे, गावाच्या जवळच असून रोडलगत आहे. त्याच्यात अ, चार एकर माझे गहू पेरलेले होते. अचानक कसं काय रोडवर जे आग लागली, हे वॉटर सप्लायचे पाईप जे टाकलेले ते जळून त्याच्याकडनं चिंगे ठेंगे उडाल्या आणि इकडे माझे दीड एकर गहू त्याच्यात जळून खाक झाले. त्यानंतर सर्व लोकांनी येऊन तसं मी मेहनत करून जेमतेम आग आटोक्यात आणली गावच्या लोकांनी आणि ताबडतोब हार्वेस्टरला पाचारण करून हार्वेस्टरला प्राच पाचारण करून थोडे फार गहू आम्ही वाचवून घेतलेले आहेत.
थोडेफार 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 गहू बचवले.
तरी शासनाचे शासनाने याचा पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी, मला ही विनंती. धन्यवाद.
mdtv news साठी प्रतिनिधी रवींद्र राजपूत, कोळदा.